काय म्हणणं आहे तो? हा, पलीकडे पलीकडे, इकडे इकडे, हा पलीकडे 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 जरा. काय पाहिजे तुला? हा, इकडे इकडे बस जरा. नंतर आपलं पहिलं प्ले बटन घेऊन आपण निघलो बाजारात. बाजारात आपण काय केलं, घेतलं केळं वगैरे, भाजीपाला घेतला आणि तसेच निघालो आपण आपल्या गाडीकडे. बरं, आपला बाजार झाल्यानंतर आपण चाललो होतो गाडीकडे. गाडी आपण टाकली धुवायला, 50 रुपयाचं वॉटर सर्व्हिसिंग. तर ती धुतली का नाही ती पाहू आपण आता गेल्यावर. तर आता पोहोचलो तिथं गाडीपाशी आणि आपली गाडी धुवून ठेवली. तेवढी का चमक आज गाडी तेवढी मारत नव्हती. तर त्याला विचारलं ऑइल वगैरे टाकलं, ते म्हणे टाकलं म्हणे भाऊ. बरं ठीक आहे म्हणलं. त्यानंतर आपण आलो गुपचूप खायला. गुपचूप खायला आल्यानंतर मित्रांनो आपण असे 10 रुपयाचे गुपचूप मागितले आणि त्या गुपचूपचं पाणी खूपच टेस्टी होतं मित्रांनो. गपागप आपण खाऊ लागलो गुपचूप. तेवढ्यात काही मित्र आपल्याकडे पाहत होते व्हिडिओ काढताना. तर ठीक आहे, चालत असते नवीन असल्यामुळं. मी पण नवीन होतो आपल्या गावात. मस्त खमक गुपचूप खाल्ली आणि लगेच एक शेवटचा गुपचूप राहिला. शेवटचा गुपचूप घेतल्यानंतर आपण निघणार इथून पेट्रोल टाकायला. तर पेट्रोल पंप 500 मीटर होता, तिथून आपण आणली गाडी आणि पटकन राहिलो पेट्रोल पंपावर. तर पहा पुढं काय होतं.
कंपनीचं असेल काहीतरी असेल, काढू दे शूटिंग.
कंपनीचं आहे हे, आकडेच लागणार आकडे.
माणसाचा काढायला लागलो.
बंद कर एकदा, मी बोलताना दाखवलं ते आपण. एकच आहे का आता दोघांना कसं खा बाई? बरं जाऊ दे, सोपच्या पुढे दे बघ. हां ओके.
मस्त आहे.
झाले झाले. त्यानंतर आता आपण आपल्या गावाजवळ झालो. तुम्ही पूर्ण पाहू शकता आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक बसवायचं आहे, तिथे काम पूर्ण झालेलं आहे. नंतर व्हिडिओ असा चालूच होता. गावातील काही लोक व्हिडिओ कसा काढतात अचानक स्किप करत, कारण की गावातील लोक काढतच नाही. असं पूर्ण आपलं दिवसाचं काम करत करत आपण आता आपल्या घरी. तेवढ्यात आपलं आलं कुत्रं म्हणजे टिप्या तिथं फटकन उठतात. हे झाल्यानंतर आपण गेलो नदीवर मोटर बंद करायला. पाहू शकता पाण्याची पातळी खूपच खोल गेलेली आहे. कधी फुल भरून येणार नदी, आज पाण्याची पातळी कमी. आपल्याला सुचलं त्याला बंद कसं करावं, व्हिडिओ चालू असतं ध्यानात नाही मला. बटन दाबायचं आपण डायरेक्ट काढले फ्यूज. पहा.
अशा प्रकारे उलटीच मोटर बंद केली फ्यूज काढून. तर पाणी पाहू शकता मित्रांनो, फुल नदी वाहायची. कट्टा जो आहे पुढे दिसतो त्याचे 2 नंबरच गेट थोडंसं लिकेज आहे, त्यामुळे पाण्याची पातळी खूपच कमी आहे. तर भेटू उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.